Majha Solapur news channel.
Kumar आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की काल सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय भारत निवडणूक आयोगने दुपारी तीन वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन लोकसभा सार्वत्रिक निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. आमच्या फोर्टी टू सोलापूर आणि फोर्टी थ्री माढा हे दोन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आमच्या जिल्ह्यात येतात. त्याची शेड्यूल पण जाहीर केलेलं आहे. आमच्या इलेक्शन फोर्टी टू सोलापूर आणि फोर्टी थ्री माढाच्या जे इलेक्शन आहे ते थर्ड फेजमध्ये येत आहे. त्याचा मी शेड्यूल आपल्याशी शेअर करून देतो. आमच्याकडे कालपासून सोळा तारीखला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट पूर्ण भारतमध्ये लागू झालेला आहे. त्यानंतर आमच्या जिल्ह्यासाठी फोर्टी टू सोलापूर आणि फोर्टी थ्री माढासाठी डेट ऑफ नोटिफिकेशन बारा एप्रिल दोन हजार चोवीस आहे. Last date of filing nomination एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. स्क्रुटनी ऑफ नॉमिनेशन वीस एप्रिल दोन हजार चोवीसला होणार. Last date for withdrawal of candidate बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला आहे. डेट ऑफ पोलिंग सात मे दोन हजार चोवीस आहे. वोट काउंटिंग चार जून दोन हजार चोवीस आहे आणि चार जून दोन हजार चोवीसला इलेक्शन पण डिक्लेअर होईल. आमच्या जिल्ह्याच्या जे इलेक्ट्रल डिटेल्स आहेत त्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण पुरुष मतदार अठरा लाख अठरा लाख शहात्तर हजार चारशे अठ्ठ्याण्णव आहेत. स्त्री मतदार सतरा लाख पन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव आहेत आणि ट्रान्सजेंडर मतदार आमच्याकडे दोनशे ऐंशी आहेत. अशा प्रकारे छत्तीस लाख सत्तावीस हजार पंच्याहत्तर मतदार आमच्याकडे आहेत, ज्यामध्ये चार हजार पाचशे एकोणनव्वद सैनिक मतदार पण आहेत. आमच्या जे इलेक्टर टू पॉप्युलेशन रेशिओ आहे तो शहात्तर टक्के आहे. एक चांगली गोष्ट आमच्याकडे असे घडली आहे की आमच्या सेन्ससमध्ये जे जेंडर रेशिओ आहे तो नऊशे तेवीस आहे, पण आमच्या मतदार यादीमध्ये नऊशे बत्तीस आहे. विमेन वोटरच्या एनरोलमेंटवर आम्ही खूप भर दिला आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट आम्हाला भेटले आहेत. तसेच आमच्याकडे एट्टी फाईव्ह इयर्स प्लसचे मतदार संख्या मतदारांची संख्या चौपन्न हजार नऊशे एकोणनव्वद आहे आणि पी डब्ल्यू डी मतदारची संख्या, दिव्यांग मतदारांची संख्या सत्तावीस हजार एकशे चौऱ्याण्णव आहे. आमच्याकडे एकूण तीन हजार पाचशे निन्यानवे मतदान केंद्र होते. आता यामध्ये अठरा ऑक्सिलरी पोलिंग स्टेशन आमचे आमचे ऍड झालेले आहेत. तर आजच्या दिवशी आमच्याकडे तीन हजार सहाशे सतरा एकूण मतदान केंद्र आहेत. त्यापैकी सत्तावीस आमच्याकडे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे. क्रिटिकल पोलिंग पोलिंग स्टेशनमध्ये सहा असे पोलिंग स्टेशन आहे जिथे मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा आणि लोकसभा इलेक्शनमध्ये निवडणुकीशी संबंधित काही लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम घडला असेल आणि गुन्हा पण गुन्हे पण दाखल झाले झाले होते. तसे सहा प्रकारचे आमचे सहा पोलिंग स्टेशन आहेत. तसेच एकतीस असे मतदान केंद्र आहे जे क्रिटिकल पोलिंग स्टेशनमध्ये येत आहेत. हे सहाला सोडून तिथे नव्वद टक्केपेक्षा जास्त वोटिंग झालेली होती आणि पंच्याहत्तर टक्के वोटिंग एकच मतदान एकच कॅन्डिडेटला गेल्यामुळे ते आपले क्रिटिकल पोलिंगमध्ये क्रिटिकल पोलिंग स्टेशनमध्ये आलेले आहेत. तसेच दहा टक्के पेक्षा कमी मतदान झालेले पोलिंग स्टेशन पण या नंबर या संख्यामध्ये समाविष्ट आहे. आम्ही असा एक निर्णय घेतलेला आहे की अठराशे चाळीस पोलिंग स्टेशनमध्ये आम्ही वेबकास्टिंग करणार. वेबकास्टिंगमध्ये काय झाला की जिथे सीसीटीव्ही पोलिंग बूथमध्ये आम्ही फिट करणार आणि त्याचे लाईव्ह प्रसारण माझे ऑफिसमध्ये, चीफ इलेक्टोरल ऑफिस आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या ऑफिसमध्ये पण बघायला मिळेल आणि सगळे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आमच्याकडे हे वेबकास्टिंग मधून कव्हर होणार. आमच्याकडे एकूण जे बॅलेट युनिटची संख्या आहे, कंट्रोल युनिटची संख्या आणि व्हीव्हीपॅटची संख्या आहे ते पर्याप्त मात्रामध्ये आहे. एकशे पंचवीस, एकशे पैंतीस आणि एकशे पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. टोटल नंबर ऑफ आमचे जे पोलिंग पर्सनल आहे, पोलिंग पार्टी ज्याला मी म्हणतो, ते एकवीस हजार तीनशे दहा लोक आहेत. एक्सपेंडिचर मॉनिटरिंगसाठी आम्ही जे जे कॅन्डिडेट्स असतील त्यांचे एक्सपेंडिचर मॉनिटरिंग करण्यासाठी आम्ही आठशे पाच आठशे पाच लोकांची नेमणूक केलेली आहेत. आमच्याकडे व्हिडिओग्राफर्स दोनशे अठरा आहेत, मायक्रो ऑब्झर्वर्स चारशे पचपन आहे, तीनशे छाछठ सेक्टर ऑफिसर्सची नियुक्ती आम्ही केलेली आहे आणि स्टॅटिक सर्वेलन्स टीम आमच्याकडे अठ्ठेचाळीस आहे, फ्लाइंग स्क्वॉड आमच्याकडे छियालीस आहेत, व्हिडिओ सर्वेलन्स टीम अठ्ठेचाळीस आहेत, व्हिडिओ विविंग टीम्स तेरा आहेत आणि अकाउंटिंग टीम आमच्याकडे अकरा आहेत. जसा आपल्याला कल्पना असेल, कालपासून आचारसंहिता घोषित झालेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज पॉलिटिकल पार्टीचे सगळे प्रतिनिधीचे सोबत आम्ही बैठक घेतलेली आहे. त्यांना मॉडेल कोड ऑफ कंडक्टची पालन चे सगळे पालन झाली पाहिजे त्यासाठी आम्ही त्यांना डिटेलमध्ये सूचना दिली आहे. त्यांना मार्गदर्शन पण केलं आहे की काय काय गोष्टी करता येतील आणि काय काय गोष्टी ची वर पाबंदी असतील. तसेच सगळे डिपार्टमेंटच्या सोबत पण आम्ही बैठक घेतली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारच्या नवीन कामांना प्रशासनिक मान्यता, टेंडर किंवा वर्क ऑर्डर आता नाही द्यायचे, त्याबद्दल स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत. चोवीस तासमध्ये कुठल्याही गव्हर्नमेंट बिल्डिंगवर जेही पॉलिटिकल पार्टीचे ॲडव्हर्टिजमेंट, पोस्टर, बॅनर बॅनर असतील त्यांना चोवीस तासमध्ये काढून देण्याची पण सूचना दिलेली आहे आणि त्याचे डेली रिपोर्ट पण आमच्याकडे येतील. डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम आमचे ऑलरेडी सेटअप झालेले आहे नियोजन भवनमध्ये. एम सी एम सी sale पण ॲक्टिवेट आहे आमच्या जिल्हा माहिती कार्यालयामध्ये. Single window window clearance system, जे वेगळे वेगळे रॅली आणि प्रोसेशन किंवा पब्लिक मिटिंग होणार त्यासाठी जे त्यांना परवानगी लागते सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची, नगरपालिकाचे, जिल्हा परिषद, आर टी ओ किंवा पोलीस विभागची, त्यासाठी आम्ही एक सिंगल विंडो सेटअप केला आहे एस एल आर ऑफिसमध्ये. तिथे हे सर्व विभागचे नोडल ऑफिसर बसतील आणि तिथे सुविधा एक पोर्टल आहे, त्यावर ऑनलाईन ते परवानगी देतील. आता सगळी जे मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्ये बरेच प्रकारचे सूचना आहेत ते ते सगळेबद्दल सेक्शन वन फोर्टी फोरचे आदेश आज संध्याकाळीपर्यंत आम्ही इश्यू करणार. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व पॉलिटिकल पार्टीज पॉलिटिकल पार्टीजला आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत. ए आर ओचे आमचे जे असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर आहे आणि आमच्याकडे अठरा नोडल ऑफिसर्स आहेत, त्यांची आम्ही नेहमीच आढावा घेत राहतो. त्यांना पण सर्व प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. आणि शेवटची मला आमच्या जिल्ह्याचे जे पॉलिटिकल पार्टीज आहे, कॅन्डिडेट्स आहेत आणि नागरिक आहेत, त्यांना हीच विनंती करायची की मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जे आहे ते एक जेंटलमॅन्स अग्रीमेंट असते Election Commission of and political पार्टीजच्या आतमध्ये च्या दरम्यान. तरी सुद्धा कोणालाही असं समजू नका की मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या मागे स्टॅच्युटरी बॅकिंग नाही आहे, कारण जेही मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्ये जेही गोष्टीच्या नमूद केलेले आहे ते सर्वबद्दल आम्ही वन फोर्टी फोरचे आदेश काढत आहोत किंवा वेगळ्या प्रकारचे आदेश काढत आहोत. त्याची जर उल्लंघन झाली तर I P सीच्या सेक्शन वन एटी एट आहे, disobedience of order promulgated by public servant, त्याखाली आम्ही एफ आय आर पण करू. जसा डिफेसमेंट झाला, कुठल्या पब्लिक प्रॉपर्टीच्या डिफेसमेंट झाला, तिथे आम्ही एक नोटीस बजावू आणि त्यानंतर जर कारवाई नाही झाली त्या तर आम्ही Defacement of Property Act nineteen ninety five मध्ये पण कारवाई करू. आता मॉडेल स्पीचमध्ये हेट स्पीच बद्दल पण नमूद केलं आहे, तर जर हेट स्पीच झाला तर आम्ही I P सीच्या ज्या तरतूद आहे त्यामध्ये कारवाई करू. तर model code of conduct does not have a statutory backing, पण I P सीचे वेगळे सेक्शन आणि आमच्या आदेशचे उल्लंघन झाल्यामुळे सेक्शन वन एटी एटच्या I P सीच्या खाली आम्ही प्रत्येक केसमध्ये एफ आय आर पण दाखल करू. माझी सर्वांना विनंती राहील की आपण खूप चांगल्या पद्धतीने मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी करावी, त्याची पालन करावी. धन्यवाद.
तर हे हेट स्पीच जे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.